महाराष्ट्रातील सर्व जनतेला मी आवाहन करू इच्छितो की आपण पाहत असाल, महाराष्ट्रातील पावसाचा अहंकार आपल्या सोलापूर जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. या जिल्ह्यामधील माढा तालुका असेल, करमाळा तालुका असेल, बार्शी तालुका, सोलापूर भागातील तिरे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पुराचा फटका बसलेला आहे. सर्वसामान्यांचं जीवन विस्कळीत झालेलं आहे. जो जगाचा पोशिंदा असणारा शेतकरी आज उपासमारीची वेळ त्यांच्यावर आली आहे. अनेकांची कुटुंब उद्ध्वस्त झाले आहेत. त्यांना आपल्या परीनं मग घरात असणाऱ्या आयराच्या साड्या असतील, टेलर दुकानामध्ये शिल्लक असणारे नवे कपडे असतील, कापड दुकानामध्ये असणाऱ्या आपल्या कापड दुकानदारांनी टावेल असेल, अँड्रॉइड असेल, जी काही मदत असेल आपण त्या पद्धतीने द्यावी. त्याचबरोबर आपण शाळेचा तांदूळ किंवा इतर खाद्यपदार्थ असतील जे शेतकऱ्याला उपयोगी आहे, जनावराला असणारा चारा असेल, गोळीपेंड असेल, असे कोणत्या ना कोणत्या माध्यमातून एक समाजाचं ऋण म्हणून आपण प्रत्येकानं थोडंसं मदत केली पाहिजे. सांगली जिल्ह्यामध्ये ज्यावेळेस महापूर आला त्यावेळेस सोलापूर जिल्ह्यातून अनेक मदतीच्या गाड्या आपल्या गेल्या. त्याचप्रमाणे मदतीच्या गाड्या प्रत्येक भागात गेल्या पाहिजेत. अनेक उद्योजक असतील, सिने कलावंत असतील, अभिनेते असतील, राजकीय क्षेत्रातील मान्यवर असतील, समाज क्षेत्रातील मान्यवर असतील, प्रत्येकानं फुल नाही फुलाची पाकळी म्हणून आपल्या भागात जाणाऱ्या दुष्काळग्रस्त किंवा ज्या पूरग्रस्त भागात ज्या लोकांना उपासमारीची वेळ आहे त्यांना अन्नाचा पुरवठा असेल, कोणत्या ना कोणत्या माध्यमातून समाजकार्य करावं. ज्याप्रमाणे गाडगे महाराजांनी व इतर अनेक समाजसुधारकांनी समाजाला मदतीचा हाक दिल्यानंतर आपण प्रत्येकाने आपल्या परीनं कोणती ना कोणती मदत पोचवावी ही विनंती.